सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिनांक 18 आणि 19 मार्च रोजी संकल्प मेळावा आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे.
सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहर आणि जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी कार्यकर्ता संकल्प मेळावा आयोजित केला असून या मेळाव्यात न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला, तसंच नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यासारख्या अनेक विषयावर अभ्यास करून ते जनतेसमोर मांडणारे शोध पत्रकारितेचे पत्रकार निरंजन टकले यांचं दिनांक 18 आणि 19 मार्च असं 2 दिवसीय मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं गेलं आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसंच आमदार प्रणिती शिंदे आणि माजी आमदार प्रकाश एलगुलवार तसंच शहर आणि जिल्ह्यातील नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत या मार्गदर्शन शिबिराच्या कार्यक्रमाचं नियोजन संदर्भात काँग्रेस भवन येथे बैठक संपन्न झाली. यावेळी माजी आमदार प्रकाश एलगुलवार यांनी मार्गदर्शन केलं.
कॉर्नर बैठक करा. जे जे कॉर्नर बैठक तुम्ही घेऊ शकता, तुमची ताकद आहे, तुम्ही स्वतःला कमी समजायला लागला. ज्या ज्या भागामध्ये तुम्हाला कॉर्नर बैठक घ्यायचं आहे, अध्यक्षांकडे परवानगी घ्या आणि तिथं कॉर्नर बैठक घ्या, अध्यक्षांना बोलवा. अध्यक्ष त्यांना वेळ नसेल तर कुठल्या तर पदाधिकारी भेटले. या 50 दिवसामध्ये कुठल्याही भागात गेले तर काँग्रेसचे झेंडे दिसायला लागलेत, काँग्रेसची माणसं दिसायला लागलेत, अशी चर्चा या शहरामध्ये झाली पाहिजे, तरच हे वातावरण बदलेल. वातावरण उगाच बदलत नसतं, त्याच्यासाठी कष्ट करावं लागते आणि ते कष्ट तुम्ही करताल याचा मला विश्वास आहे. आणि आजपासून अध्यक्षांनी, मी अध्यक्षाचा
यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.